जंगल सफारी. मी जे काका डायरेक्ट जांभळीवर चढलेला आहे. आता कसं काम जांभळं बघ बघू शकता तुम्ही किती भेटलेले आहेत आपल्याला. आपली टीम निघालेली आहे मिशन साठी, मिशन फणस व्यवस्थित. काय कसं काम.
ए घे दादा, जा ना सावकाश.
ए नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आप आज आम्ही ते गणपतीपुलेमध्ये आहोत. तर आता आम्ही बीचवर चाललो आहे. तर आंघोळ वगैरे नाही केली, बघू तिथे जर पाणी चांगलं असेल तर आंघोळ करू. तर चला आता तिथे जाऊया. गाईस, तर आता पोहोचलोय बीचवरती. तुम्ही बघू शकता इथे बंडे वगैरे, तेव्हा बंडे हे टावेल घेऊन आले आंघोळीला आणि माझ्यावर दिले. हे बघा लगेच फोटोशूट चालू, स्टोरी ठेवायला लागतील ना. सर्व आपण आलेलो आहोत. ही सर्व आपली फॅमिली आहे. ते मंगेश मामा आहे, पप्पा आहे, तिथे मामा आहेत, सदानंद मामा, रोशन आणि निहाल संकल्प, तसेच गण गणेश मामा आहे आणि इथे प्रेमनाथ काका आहे. तर चला आता जाऊ, बघू आंघोळ करू.
याचे पोचवा लागली.
तर काय तुम्ही बघू शकता इथे ते बंडे आहे आणि संकल्प. तर कसं वाटलं बीचवर?
काय माकवा मस्ती चालली एकमेकांची.
हा कसं वाटलं?
एक नंबर.
कर ना मग तो डायलॉग कर ना आपला. <laughs> तर मस्त आम्ही मजा केलेली आहे.
ही नारळ पडली.
तर चला आता रूमवरती जाऊ, फ्रेश होऊ, डबल आपण मंदिरात येऊ दर्शनाला. तुम्ही इथे पाहू शकता तिथे तलोचे मामा पोहे बनवत आहेत, मस्त आपल्याला नाश्ता. तर चला आपण तोपर्यंत फ्रेश होऊन घेऊ. बंडे चहा प्यायला बसले आणि इथे मावशी चहा घेते. तर इथे आपण असा चहा बनवलेला आहे आणि इथे नाश्त्यामध्ये पाहू शकता तुम्ही पोहे. हो मावशी मी कसं झाले बघा, असेल बघा आता.
ते मावशी चहा पिते, गणेश मामा आहे.
तनिषाचा हात लागते बोल ना.
नको, इथे मम्मी आहे. हे बघा रुपांश शेठ, हे टंग कर रुपांश, टंग कर. आपण इथे स्टे केला होता काल. तर आता आपण समोर त्याचेच मंदिर आहे चंडिका मातेचं. तर चला आता तिथे दर्शनाला जाऊया. गाईस, तर आता चंडिका मातेचं दर्शन झालेलं आहे. तर आता आपण जाऊया गणपती बाप्पांच्या दर्शनासाठी. आपली लक्ष्मी मावशी आहे, तर भांडी घेतलेली आहेत ठेवण्यासाठी. आणि ते बघू शकता आमच्या मम्मीने सिलेंडर घेतले आणि मामीने गॅस कुकर. तर बघू शकता तुम्ही इथे बॅगिंगचे ॲडजस्टमेंट चालू आहे. बॅगे म्हणजे एकदम भरपूर आणलेले आहेत आणि गाड्या छोट्या पडल्या. तिथे सर्व मामास आहेत आणि पप्पा आहेत. तर बॅगेचे ॲडजस्टमेंट चालू आहे. आणि इथे पण दुसरी गाडी आहे आपली, इथे पण तेच चालू आहे. आणि इथे बघा मम्मी आहे सिलेंडर घेऊन आणि इथे मामी. आणि हा बघा छोटा डॉन बाटली घेऊन कुठं चालली काय माहीत. रुपांश कुठं चालला? हे कुठं कुठं काय? तर आता आम्ही निघालोय दर्शनासाठी बाप्पांच्या.
ही त्यांची गाडी पालाली काय?
बघू शकते इथे सर्वजण रेडी आहेत. आता गाडीत बसलोय आम्ही.
चला.
तर चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
तर चला आता जाऊया.
मोर्याला भेटायला चालल्या.
हे डिकरा मला गोळी घ्यायला होतो.
काहीच गणपती पुलेचा जो सातपुते पिक्चर आहे त्याच्यामधलं सीन
मानगावला
डुकरा बोलला का डुकरा बोलला येऊ.
चालू आहे.
डिकरे रे.
काहीच तर आपण बघू शकता बीचच्या इथे पोहोचलो आणि सुंदर असा व्ह्यू पुन्हा एकदा तुम्हाला दाखवतोय. इथे फॅमिली आहे आपली, इथे पप्पा आहेत, तर इथे काका आणि आपली सिस्टर्स, इथे मामा आहेत. आणि इथे बघू शकता तुम्ही संकल्प आहे आणि प्रवेश मामा. तर चला आता जाऊया मंदिराच्या दिशेने. तर आपण रांगेत चालू आहे आता. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर आता खूप सुंदर असं दर्शन झालेलं आहे बाप्पांचं.
बोला तो बाई,
काय करताय
बोला बोला.
काही सर आता आम्ही मार्केटमध्ये थांबलेलो, चिकन वगैरे घेतलंय आणि इथे बघा बाटल्यांचा बॉक्स घेतलाय आणि इथे रोशन आहे, रोशननी पण घेतली बाटल्यांचा बॉक्स.
धंदे पण.
आणि इथे असा छोटासा घर आहे, काय माहित नाही काय नक्की. इथे आता आम्ही जेवण बनवणार आहोत, कारण की इथे भरपूर पाऊस पडतोय आणि आम्हाला जागाच नाही जेवण बनवण्यासाठी. तर आता इथे थांबणार होतो आपण आणि आपली गाडी इथे पार्किंगला गेलेली आहे, बघू शकता तुम्ही. काय तुम्ही बघू शकता इथे जेवणाची तयारी चालू झालेली आहे. इथे भात घेतलेला आहे आणि इथे भाजीची तयारी चालू आहे. कोशिंबीरचं काम चालू आहे आणि या दोघी इथे आहेत आणि मायरा रडते, काय माहित काय झाले.
करताय माहिती का, ते मातीमध्ये ठेवतात.
मामाचे व्हिडिओ करायला लागले.
हे बघा, काकाने जांभळा घेऊन आले. कुठे गेलेला काय माहिती, तिथे पाठी झाडावरून घेऊन आले. मस्त आहेत. बघू बघा कशी, हे बघा कशी जांभळा. गाईस, तर आता मस्त आम्ही निघालोय जांभळा पा पाडण्यासाठी.
जांभळा चोराला.
तर विषय काय झाला माहिती आहे का, आता इथे आमची पब्लिक जेवण बनवतं. तर आता आम्ही चाललो जांभळं पाडायला. आता काका घेऊन आलो तर थोडीशी मगाशी, तर आता आम्ही पुन्हा चाललो तिथे.
ये देखो.
तर बघा काकाने हत्यारे वगैरे घेतले जांभ जांभळं पाडायला. तर मी घेतले डब्बा, खजुरांचा डब्बा जांभळं ठेवायला.
डब्बा
तर चला आता पुढे जाऊ.
इंडियन खजूर
आल्यान गोवा फिरायला, इकडं जंगल फिरायला आल्यानी
जंगल सफारी.
जंगल सफारी. हा बघा व्ह्यू कसा मस्त मस्त व्ह्यू आहेत. फायनली आपण लोकेशनवर पोहोचलेलो आहोत. हे बघा जांभूल इथे, हे बघा आत्ता रेडी आहेत आपलं. हे बघा आत्तावरच बघा
बाबा बोलती बघ.
कसं काम
बारीवाला काम गाईत.
बारीवाला काम आहे.
हे उचला पटापट.
हे बघा हत्यार घेऊन आले डायरेक्ट.
काका पडलो.
हे बघा रुपांश आहे इथे आणि मामी आहे. जांभळा पाठायला का नाही मग डायरेक्ट गाडी घेऊन.
दे ना एक कपडा असं ना.
काजू पण आहे.
कधी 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 कधी.
कुठं रे काजू?
चला गाडी बोलता गाडी.
हे बघा गाईस काजू बाबा बघा, हे तो
कच्चे
एक चेरी
आपने कभी देखा नहीं होगा. हे बघा कुठं गेले, हे काय काय माहित.
काय दादा या?
डगराच्या फणस पाडताय बाई.
चेरी
<laughs> हे बघा चेरी बोलत.
काय त्या दाखव दाखव. नाही.
बघू शकता तुम्ही इथे काका डायरेक्ट जांभळीवर चढलेला आहे आता डायरेक्ट पांदीत तोडले. बाबा बाबा बघू शकता कसं काम जांभळं बघ बघू शकता तुम्ही किती भेटलेले आहेत आपल्याला. आणि इथे बघा किती कामाला लागले व्यक्ती. ते बघा,
कधी कधी.
हे बघा. हा
आया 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 जांभळं.
ते मावशी पण आहे. आता एक मिशन कंप्लीट झालेलं आहे आपला. हे बघा मावशी, मावशीने इथे घेतले आणि टावेलन. तर आता नेक्स्ट मिशन आहे फणस. बघू आता काका चढतं का नाही, आणि जर चढला तर तोडता येईल का नाही ते ते पण बघायला लागेल. तर चला आता पुढे जाऊ. यांची नजर बघा, नजर फणसावर आहे का गाईस. तर आता मिशन फेल झालेलं आहे. दहा पंधरा मिनिटासाठी तुम्ही बघू शकता. तर सर्वजण निघालेले आहेत आता. का मिशन का फेल झाले त्याचं कारण म्हणजे जी समोरची दोन माणसं आहेत ना त्यांच्या मुला त्यांना समजायला नको म्हणून.
आई.
आता
अरे
मामा कोणी
पाच डालू.
काय करशील? पाण्यात नुसता नुसता आल्यात.
आपली टीम निघालेली आहे मिशन साठी,
मिशन
मिशन फणस.
फणसाची चोरी.
भोंगा नको ना घालू, भोंगात का नाही
ये जरा लांब लांब राहा, लक्ष पण जायचं.
चोरी नाही रे, पाडतो
हे बघा, इन्स्ट्रक्शन देत आहे मॅडम आपल्याला.
या जरा प्रोफेशनल मॅडम आहे.
हाय, आम्ही आता फणस खाणार.
हो, आम्ही पण बघणार.
वरती नाही झाले.
आम्ही पण आम्ही प्लॅन बनवून दिलाय.
दादा
होय,
काय स्ट्रिक बघा काय आहे.
पकडला तर मोनी मावशी लोटू लागला.
आता हे जे काय आहे ते काकालाच माहिती आहे काय आहे.
मावशी बघ तुझा तू काय
का कसं काय आहे?
मुलगी गावांनी का मी चाललो, माझी एकच पोर आहे, मी चाललेलो रस्त्याची.
चला
चला तर काही मामा बघू शकता वरती
मामीला घे.
मोरा
चढण्यासाठी जायला आहे.
आता सैन्य सज्ज झालेले आहेत मिशन साठी.
मोरा
तेच तर, जा मावशी तुम्ही
तसं नाही आंब पुढं
डॉक्टर म्हणून तुला दोन्ही कांदा नाही घाल.
मग पन्नास चेक कर, बरोबर
व्यवस्थित.
हे काकाला काकाला सपोर्ट करायला मी चाललो.
आहे का खराब आहे? हे सपोर्ट करा ना. ती खाली
हे थांब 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 काका, हे बघ
काकाच्या बरोबर
सुरी सुरी पोचा ना.
फणस नाही भेटला तरी झालं, इजा नाही झाली पाहिजे.
पण
ती लसणी गेली.
गंगवाई आम्हाला मारल.
हे सुरीला सुरीला
हे
पकड.
सुरीला लसणी.
ये मोबाईल घे.
हे घे मोबाईल घे.
घे.
काहीच मेहनत आहे नाही काका, पाय व्यवस्थित आहे का?
पाय व्यवस्थित हा, आता पावसात.
ओ my
ए ए सुरी सुरी रोशनच्या
थांब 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 थांब, रोशनच्या हातात दे का नाही तर मग
तनू काकाचा फोन पकड.
कशाला काका पाय ओला तुझा.
कोकिलाचा आवाज येतोय.
व्यवस्थित.
कोकिल व्यवस्थित हा.
मिशन पन्नास टक्के झाले.
ए, थांब जरा. फिफ्टी पर्सेंट.
आता शंभर टक्के ओके आहे. सुरी ए
बाबे बाबा
थांब रे जरा, थांब ना.
पकड ती. ए ओढू नको.
ती जवळ जा ना तिथं, नाही तर खाली येईल ती.
भाऊ ती
पतंग उडवायला लावले मी.
अरे जवळ जा, खाली येईल मग त्याला काय तेवढ्या वरती करून उपयोग.
ही फांदी आहे काका सावकाश.
हो. जा जवळ जा, जवळ जा अजून.
जा जा.
का कोपऱ्यान पाहिजे, कोपऱ्यान. हा
आज तिकडं राहायचं नाही.
काय ना काय म्हण पाहिजे
हा दोन्ही घ्या.
पंचाचा हार पाहिजे, पंचाचा हार.
ए तिथं उभं राहा. ए गोंगाट हे रोशन इथं जा ना आतमध्ये.
ए गप, ए गप.
तुझा ना
जाऊ का? हे शांत बसा ना जरा.
तू का
घरात वरती आज पण घर
कुठं व्हायचं घरात?
हा काय एवढी घाबरत काय माहित, कोकण ना आपण घरा नाही.
तेच तर. ए, आलं कोणतरी.
पळाला रेडी राहा म्हणजे झाला.
बाबा ओ नीटा.
भाऊ
कस काय कसं
गणपती
एक्सपर्ट आहे करणार.
काय?
बाप्पा.
ए गप्र. त्यांच्या बाजूला पण आहे, तो पण तोडून टाका.
एकच बस झाला मावशी.
वरती पण आहे खाली तो.
देवाला जागा नाही.
तेच तर.
काय काका एक टायमाला बॅगे टाकतील पण फणस नाही टाकणार. आणि गावची आहेत ते.
काका आहे बघ शर्यत लावू यांच्यासारखी. आंबा कस
आंब फणसाची नाही कोणी याकडे.
तो लगेच झाला असं पाच मिनिटांकापून गाडी आले.
मम्मी.
आशा.
चला वाजवा.
काका
ए थांब, ए पण पण ए नीलू पण.
बाजूला.
काही मिशन सक्सेसफुल. टाळे वाजवा, टाळे वाजवा.
दोन दोन
काका टाकतो माझ्या डोक्यात, थांब थोडी.
हे बघा गाईस कसं काम
ए घे दादा, जा ना सावकाश.
ए जा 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 दीदी जा. ए कॅच पकडायला राजीत दोन बबल आहेत.
सोड काका सोड. हा त्याच
ए दोन बबल
आपल्या
रोशन दादा थोडा असं हो ना.
ए काकाला पहिले उठ. काय रे?
आलं चल.
आलं आलं.
आलं एक घंटा.
वाव. ए चला चला चला.
चला ए रोशन, तू निघ पुढं, तू निघ.
ए
ये थांबा ना.
हे बघा गाईस कसं काम
ए, जा तुम्ही.
भारीवाला.
दादा एक.
कंप्लीट झाले आणि डबल गाडी आलेली आहे आपली. फणसासाठी गाडी आली आपली, बघू शकता.
काय हो पाहुणं, कुठलं तुम्ही?
आम्ही इथलंच कोकणातलं.
कोकणातलाच का? मग आम्हाला जरा माहिती द्याल का?
नाही नाही काही माहिती भेटणार नाही. फणस घ्या बघ आमचं.
फणस कुठून काढले तुम्ही?
फणस इथून साईडून रोडवरून.
दोन काढले रे.
चला आता गाईज बघू शकता, फणस घ्यायला गाडी आणली डायरेक्ट. हे बघा. हे रोशन नेऊ नको तिकडं आणचल. हे बघा असं काम,
काका टाका ना गाडी.
जा ना मग टाक. जर टाक जर टाका जा.
कसं काम
भारीवाला.
बघू कसं जड आहे का.
ए लस लागली.
हे बघू शकता. आता जेवण झालेलं आहे आपलं.
कोशिंबीर पण घे.
ते मावशी जेवण वाढत आहे. तर चला आता जेवण करून घेऊ. इथे मामा बसलेले आहेत.
कोशिंबीर घे ना.
काहीच तर आता आम्ही जेवण करून निघालेलो आहोत. तर आता वाजले चार सव्वा चार झाले असतील. तर इथे बघा बरण्या घेतल्या खायला.
ना फणस घेऊन पस्तावलो आम्ही.
आणि हे बघ काकांनी एक नवीन वॉच घेतले मस्त आता फायर बॉलचा.
फायरबॉलचा.
गो गोव्यावरून घेतले. गोवे नाही, कोकण कोकणमधून घेतले. हा हे बघ इथे बंडे आहे, इथे श्रद्धा.
आमची हालत बेकार.
तसेच इथे बघा इथे कोकण हे फणस घेतले.
विथ फणस.
फणस घेतले तर नीट झाले.
माझे बावरा मारू नको.
मजा केली फणस घेता घेता, पण ते कच्चात वाट लागणार आहे आमची पूर्ण प्रवासामध्ये. ते नुसतं टोचतात. गायस तर आपण इथे मच्छी घ्यायला आलोय, कारण का आपल्याला गोव्याला जायला किती टाइम होला आणि किती नाही ते माहीत नाही. त्याच्यामुळे आपण इथे घेऊया. तिथे गेल्यानंतर बंद होणार आहे सर्व. तर चला आता मच्छी मार्केटमध्ये जाऊ.
तर ते कोलंबी घेतलेले तुम्ही बघू शकता आणि बांगडे.
पापलेट सुरमई महाग आहे.
कुठे आहेत ते? किती आहेत त्या त्यांना किती आहे?
आम्ही ते सांगताय खाली करायला तिकडे शंभर रुपये.
मागं थांबले, राईट साईडला थांबले.